आदर्श अभियांत्रिकी महाविद्यालयात अभियांत्रिकी दिन उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या विशेष दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमास Assistant Commissioner of Police Pranil Gilda हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आपल्या प्रेरणादायी मार्गदर्शनात त्यांनी विद्यार्थ्यांना जीवनात कसे जगावे, समाजासाठी आपली जबाबदारी कशी पार पाडावी याबाबत महत्त्वपूर्ण विचार मांडले. विशेषतः व्यसनांपासून दूर राहणे, मोबाईलच्या आहारी न जाणे तसेच प्रामाणिकपणे व शिस्तबद्धतेने आयुष्य घडवणे किती महत्त्वाचे आहे यावर त्यांनी भर दिला. त्यांच्या प्रभावी विचारांनी विद्यार्थ्यांमध्ये नवा उत्साह व आत्मविश्वास निर्माण झाला. या कार्यक्रमाचे संस्थेचे संस्थापक सदाशिवराव भाऊ पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी कौतुक केले. अभियंता दिनाचे औचित्य साधून एक आदर्श अभियंता पोलीस अधिकारी महाविद्यालयात प्रमुख पाहुणे म्हणून बोलावून उद्याच्या अभियंत्यांना प्रेरणा देण्याचे काम महाविद्यालयाने केल्याबद्दल अभिनंदन केले. तसेच कार्यकारी संचालक पी टी पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी, महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील यांनीही या कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. तसेच प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील यांनी विद्यार्थ्यांना तसेच प्राध्यापकांना अभियांत्रिकी दिनानिमित्त शुभेच्छा देऊन त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थी, विभाग प्रमुख व डीन यांची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक प्रदीप शिंदे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले व प्रमुख पाहुण्यांची ओळख करून देताना प्रणील गिल्डा यांचा प्रेरणादायी प्रवास विद्यार्थ्यांसमोर मांडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका पूनम पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक हर्षल भोरे यांनी केले. विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने कार्यक्रमात सहभाग घेतला. व्याख्याने विद्यार्थ्यांना प्रेरणा, आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा मिळाल्याचे समाधान व्यक्त करण्यात आले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.